नमस्कार मित्रांनो, Ved Marathich या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत e shram card कसे काढायचे आणि त्यासाठी आपल्याला कोणते कोणते कागदपत्रे लागणार, त्याची पात्रता काय आहे आणि त्याचे फायदे काय आहेत, हे सगळे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्णपणे शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला येणारे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर माहीत होतील. तर चला मित्रांनो, आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. e shram card हे काय असते आणि कोण काढू शकतं? असंघटित कामगार हे e shram card काढू शकतात. आता असंघटित कामगार कोण कोण असतात? बांधकाम कामगार असतात, स्थलांतरित कामगार असतात, प्लॅटफॉर्म कामगार असतात, फेरीवाले असतात, घरगुती कामगार असतात, शेती कामगार असतात इत्यादींसह सर्व असंघटित कामगारांचा डेटाबेस तयार असतो. ते सगळे e shram card काढू शकतात. तर मित्रांनो, आता आपण बघणार आहोत त्यासाठी पात्रता काय आहे. कामगार किंवा असंघटित क्षेत्रात काम करणारी कोणतीही व्यक्ती हे e shram card काढू शकते. त्याची वयोमर्यादा काय आहे? 16 ते 59 वर्षापर्यंत त्याचं वय असलेलं पाहिजे. आणि 3 नंबरचा आहे मोबाईल नंबर. मोबाईल नंबर म्हणजे काय, आपल्या आधार कार्डला जो लिंक असेल मोबाईल नंबर, तो मोबाईल नंबर आपल्याजवळ पाहिजे. म्हणजे त्याच्यावर एक OTP जातो 6 अंकी, तो आपल्याला OTP enter करून आपले e shram card पुढे प्रोसेस होत असते. त्यासाठी आपल्याला तो मोबाईल जवळ पाहिजे, म्हणजे OTP लगेच आपल्याला टाकता येईल. आता आपण बघणार आहोत ई श्रम कार्डला कोणते आवश्यक कागदपत्रे आहेत. पहिलं आहे ते आधार कार्ड. 2 नंबर आहे आधार कार्डशी जोडलेला मोबाईल क्रमांक, म्हणजे जो आपण आधार कार्डला मोबाईल नंबर जोडलेला आहे तो मोबाईल आपल्याजवळ असणे गरजेचं आहे. त्यावर एक OTP जातो, त्यासाठी तो आपल्याला आवश्यक आहे. आणि 3 नंबर आहे बँक खाते पासबुक, जे आपल्या बँकेचं पासबुक आहे ते आपल्याजवळ असणं पण गरजेचं आहे. तर आता आपण बघणार आहोत e shram card कसं काढायचं आहे. सर्वप्रथम आपण गुगलला यायचं आहे. या गुगल टॅबला आपण ई श्रम म्हणून टाईप करायचं आहे. तर e shram card असं येतं, त्यावर क्लिक केल्यानंतर ई श्रम होम हे पेज ओपन होईल. हे बघा, इथे हे दिसतं ई श्रम होम म्हणून, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केलेले आहे आपण. क्लिक केल्यानंतर हे ई श्रम कार्डचं होम पेज आहे.
e shram कार्डचं होमपेज हे ओपन झालेलं आहे. बघू शकता आपण, मोदी सरकारचं ई श्रम कार्डचं पेज आहे आणि त्या राईट साईडला एक रजिस्टर ऑन ई श्रम हा टॅब दिसत आहे. हे बघा, इथे मी माऊस करत आहे, ते कर्सरवर ई श्रम ऑन रजिस्टर हा टॅब दिसत आहे, त्यावरती क्लिक करायचे आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर ई श्रम कार्डचं रजिस्ट्रेशनसाठी पेज ओपन होईल. तर मित्रांनो, इथे एक इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन त्यांनी दिलेली आहे. रजिस्ट्रेशन करण्यासाठी आपल्याला काय काय आवश्यक आहे ते त्यांनी दिलेलं आहे. पहिला आहे आधार नंबर. आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे तो आपल्याजवळ पाहिजे आणि ज्याचं वय 16 ते 59 आहे ते असे लोक e shram card काढू शकतात फक्त. तर सर्वप्रथम आपण इथं मोबाईल नंबर टाकू. त्यानंतर एक कॅप्चा दिलेला आहे, तो कॅप्चा जसं तसं इथं टाईप करायचा आहे. त्यानंतर खाली नोवरती क्लिक करायचं आहे. नंतर पण नोवरती क्लिक करायचं आहे आणि सेंड OTP या बटनवर क्लिक करायचं आहे. आपल्या मोबाईलवर एक OTP जाईल, 6 नंबर, तो OTP इथं आपण एंटर करायचा आहे. OTP enter केला आहे. त्यानंतर सबमिट या बटनवर क्लिक करायचं आहे. इथे तुमचा आधार नंबर विचारेल, त्या आधार नंबरवरती आपला आधार नंबर टाकायचा आहे. 12 नंबर असतो आधार नंबर, तो टाकायचा आहे तिथे. आणि इथं जो खाली कॅप्चा दिला आहे तो जसाच्या तसा इथे टाईप करायचा आहे. टाईप केल्यानंतर खाली एक बॉक्स आहे ॲग्री, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्या टर्म अँड कंडिशन असतात आणि सबमिट या बटनवर क्लिक करायचं आहे. थोडा टाईम घेईल. आता हे ऑलरेडी कार्ड रजिस्टर झालेलं आहे. ऑलरेडी हे कार्ड आपलं रजिस्टर झालेले आहे, त्यामुळे हे पुढे प्रोसेस जाणार नाही.
तुमचे जर रजिस्ट्रेशन केलेलं नसेल तर तुमचे कार्ड हे पुढे प्रोसेसला जाईल आणि एक ॲप्लिकेशन फॉर्म येईल, तो पूर्ण न चुकता तुम्ही भरायचा आहे. त्यासाठी तुम्हाला मी सांगितलेले कागदपत्रे आवश्यक आहेत. काही अडचण असल्यास मला तुम्ही कमेंटमध्ये कमेंट करू शकता आणि आपण चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला येणारे नवीन नवीन व्हिडिओ
हे लवकरात लवकर माहीत होतील. धन्यवाद मित्रांनो.